जादा पाऊस आणि हवामान बदलामुळे राधानगरी तालुक्यातील शेती पिकांवर विविध रोगांचा प्रादुर्भाव वाढला आहे. ऊस पिकांवर तांबेरा आणि करपा तर भुईमुगावर हुमणी किडीचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर राधानगरी तालुका कृषी विभागाने शेतकऱ्यांसाठी गावसभा आणि प्रशिक्षण कार्यशाळा घेण्याचे नियोजन केले असल्याची माहिती तालुका कृषी अधिकारी एकनाथ गुरव यांनी दिली आहे.
राधानगरी तालुक्यामध्ये काही प्रमाणात ऊस पिकावरती तांबेरा व करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. तसंच काही भुईमुंग पिकावरती हुमणी अळीचा देखील प्रादुर्भाव दिसून येत आहे. मी राधानगरी तालुक्यातील सर्व शेतकरी बंधूंना आवाहन करतो की त्यांनी कृषी महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत गावस्तरावर जी शेतकरी प्रशिक्षण आयोजित केली जातात त्या शेतकरी प्रशिक्षणासाठी उपस्थित राहून हुमणी अळी व तांबेरा रोगाच्या नियंत्रणासाठी जे काही औषध फवारणी सांगितली जाईल त्या औषधी फवारणीनुसार फवारणी करावी व अधिक माहितीसाठी आपण तालुका कृषी अधिकारी कार्यालय राधानगरी यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करतो.
बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.